अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या हिंदू संस्कृतीनुसार गुढीपाडवा हा खूप महत्वाचा आहे. 3.5 मुहूर्तापैकी एक आहे. तर गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी कधी उभारायची, गुढी काढायची कशी आणि गुढीपाडव्याच्या दिवशी काही तोडगा असेल, उपाय असेल, घरगुती उपाय आहे ते मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती मिळेल. गुढीपाडवा हा आपल्या हिंदू संस्कृतीनुसार नवीन वर्ष असतं. हिंदू संस्कृतीनुसार त्या दिवशी आपण सगळ्यात पहिले सकाळी लवकर उठायचं. त्या दिवशी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद घेऊ शकता. घरामध्ये सडा, रांगोळी सगळ्या गोष्टी करायच्या आणि आपण त्या दिवशी जी गुढी उभारत असतो, काही काही जर लिंबाचं पान असेल, लिंबाचं पानं गुळ एकत्र करून त्या दिवशी खात असतात, कारण की आपल्या शरीरातली जी उष्णता असेल ते थोडं कमी होतं. दाहकता कमी होण्यासाठी आपण हे करत असतो. हे हिंदू संस्कृतीनुसार आहे सगळ्या गोष्टी. त्या दिवशी आपण नवीन वर्ष सुरू होतं, 3.5 मुहूर्तापैकी मुहूर्त आहे. त्या दिवशी मुहूर्त पाहायची गरज नाहीये. तुम्ही नवीन सेवेला सुरुवात करू शकता, पंचांग आणू शकता. त्या दिवशी पंचांग आहे, पंचांगाचं वाचन पण आपण करणार आहोत. पंचांगाचं वाचन कसं करायचं त्या दिवशी मी वाचन करून दाखवणार आहे. वार्षिक फळ, पंचांगाचं वार्षिक फळ त्या दिवशी ऐकायला पाहिजे ब्राह्मणांकडून, ते पण मी वाचन करून दाखवणार आहे. आणि मग गुढीपाडव्याच्या दिवशी आपण प्रभावी उपाय काय करू शकतो, साधे आणि सोपे, त्याच्याबद्दल आज माहिती घेऊया. कारण की गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी आहे ती सकाळी उभारायची आहे. गुढी आहे ती सकाळी उभारायची. आपण जे कलश असेल आपापल्या पद्धतीने जे जे पद्धतीने करत असेल त्या पद्धतीने कलशाला स्वस्तिक असेल ते काढायचं आहे, साडी असेल ते घालायचं आहे. आणि जसं राम जन्माच्या वेळेस असेल किंवा रामाचा जेव्हा अयोध्यामध्ये होतं तेव्हा प्रत्येकाच्या घरी गुढी उभारली होती. पण त्या दिवशी मी एक नोटीस केलं, एक बघितलं की प्रत्येकाने गुढी उभारली, पण गुढी काढायची कधी, गुढी ही काढायची कधी हे प्रत्येकाला माहित नाही. खूप जण रात्री 10-10 वाजेपर्यंत गुढी तशीच होती, काही काही जणांनी 2 दिवसानंतर गुढी काढली. तसं करायचं नाही. तुम्ही सकाळच्या मुहूर्तावर एक सकाळी 7 वाजता, 8 वाजता, 9 वाजता, 10 वाजता, जेवढं लवकर होईल सकाळी लवकर उठून आपण गुढी उभारायची, गुढीची पूजा करायची, पंचोपचार पूजा करायची. आणि ते केल्यानंतर संध्याकाळच्या वेळेस, संध्याकाळी सूर्य मावळायच्या अगोदर म्हणजे बरोबर 6 वाजता, 5:30-6 वाजता गुढीला अक्षदा व्हायच्या. अक्षदा वाहून नंतर गुढी आपल्या घरी आणायची.
त्याची पद्धत आहे. काही काही जण रात्रभर तशीच ठेवतात, दुसऱ्या दिवशी आणतात, तसं नाहीये. आपण गुढी उभारताना जसा आपल्या मध्ये जोश असतो तसा गुढी काढताना पण जोश पाहिजे. वेळेवर 5:30-6 वाजता गुढी काढायची खाली, काढताना पण त्याची जी साडी आपण घातली आहे ती व्यवस्थित काढायची, व्यवस्थित गाठी असेल साखरेच्या गाठी त्या उन्हाळ्यामध्ये त्या कामी येतात. कोणाला जर ऊन लागलं हे लागलं तर त्या गाठी जर खाल्ल्या तर ऊन कमी होत. तर गुढीपाडव्याच्या दिवशी प्रभावी उपाय आहे ते आपण आता करूया. साधे आणि सोपे उपाय आहे. सगळ्यात पहिले धनधान्य समृद्धी तोडगा, म्हणजे घरामध्ये आपल्या घरामध्ये पीक असेल हे असेल, घरामध्ये सुख शांती लाभण्यासाठी आपण काय करायचं, सगळ्यात अगोदर एक तांब्याचा गोल तुकडा घ्या. आता ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला भेटल्या तर करा, नाही भेटल्या तर छोट्या गोष्ट आहेत ते मी तुम्हाला सांगेल. तांब्याचा एक छोटा गोल तुकडा घ्या, तांब्याचा छोटा घ्या किंवा नवे गहू घ्यायचे एक मूठभर, एक अखंड हळदीचा तुकडा घ्या, एक मोठा हिरडा, एक मोठा मिठाचा खडा घ्यायचा, एक मूठ नागेश्वर घ्यायचं. हे पिवळ्या कपड्यामध्ये घालायचं आणि पिवळी कपडे शिवून त्याच्यामध्ये पोटली तयार करायची. त्या पोटलीला हातामध्ये घ्यायचं, पंचोपचार पूजा करायची आणि ओम श्रीम श्रीम श्रेयम नमः, ओम श्रीम श्रेय नमः असं म्हणायचं आणि पंचोपचार पूजा करून खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा. नंतर ती पोटली उजव्या हातामध्ये घेऊन महाराजांची एक माळ घ्यायची, कालभैरवाष्टक म्हणायचं, त्याला धुपाचा दिव्याचा ओवायचं आणि ती घराच्या ईशान्य कोपऱ्यात पिवळ्या दोरामध्ये बांधून टाकायची. तर तुम्हाला याच्यामध्ये जर तांब्याचा गोल तुकडा जर नाही भेटला, तांब्याचा गोल तुकडा आहे तो कुठे भेटेल, जर नाही भेटला तर तुम्ही फक्त एक मूठ गहू घ्या, अखंड हळदीचा हळकुंड असेल ते घ्या, रंगारी हेडा असतो तो घ्या, एक मिठाचा खडा घ्या आणि एक ह्या गोष्टी एकत्र करून पिवळ्या कपड्यामध्ये घ्यायच्या ह्या सगळ्या गोष्टी आणि ह्या तुम्ही तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये पिवळ्या दोराने बांधून टाकायच्या. हे एक गोष्ट करा. आणि जुनी जी पोटली असेल कोणाकडे ती विसर्जन करून टाका. परत चैत्र पाडव्याच्या दिवशी काय करायचं, वडाच्या झाडाच्या तिथं जायचं, वडाच्या झाडाच्या तिथं जायचं, तिथं जाऊन विनंती करायची, वडाच्या झाडाच्या तिथं जायचं, विनंती करायची आणि खाली पडलेली जी काडी असेल वडाची, आता मुळी प्रत्येकाला मुळी भेटणार नाही, मुळी तोडाच्या याच्यामध्ये काय होईल, तुम्ही झाडं तोडून टाकणार, तसं करू नका. साधी काडी जरी भेटली 3 इंच खूप झाली, 3 इंच काडी आहे ती साधी भेटली तरी चालती, ती काडी घ्या, रंगारी हिरडा घ्या. हे काय करायचं, आपल्या हातामध्ये घ्यायचं, रंगारी हिरडा छोटा असतं रंगारी हिरडा आणि 3 इंच वडाची काळी आहे ती घ्या, दोन्ही हातामध्ये घ्यायचं. हे गुढीपाडव्याच्या दिवशी करायचं, हे दोन्ही हातामध्ये घ्यायचं. हातामध्ये घेतल्यानंतर एक माळ महाराजांची घ्यायची, नंतर त्या दोन्ही वस्तू पाटावर ठेवा, पंचोपचार पूजा करून त्यांना ओम ओम वम वनस्पते नमः असं म्हणायचं, त्यांना खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा आणि त्या दोन्ही वस्तू लाल पिशवीमध्ये आपल्या घराच्या प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूने एक खिळा टांगायचा आणि खिळा टांगल्यानंतर त्या ज्या वस्तू आहेत त्या लाल पिशवीमध्ये, त्या छोटी पिशवी किंवा लाल कपड्यामध्ये दोन्ही वस्तू गुंडाळा. वडाची थोडी काडी आणि रंगारी हेडा हे आपल्या घरातल्या प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूने चौकटीमध्ये एक थोडा खिळा टांगा आणि टांगल्यानंतर त्याच्यामध्ये ते पॅक बांधून टाका. पहिल्या वर्षीचे जे आहे असेल तर ते विसर्जन करून टाका आणि ह्या जो कपडा जे बांधणार आहे ते आपण आतमधल्या साईडने बांधायचं. यांनी काय होतं, घरातले आजार पण दूर होता, बाहेरची बाधा, करणी बाधा, ह्या ज्या सगळ्या बाधा आहेत सगळ्या बंद होऊन जातात. हा साधा आणि सोपा उपाय. वडाची छोटी काडी आणा, एक रंगारी हिडा आणा, हातामध्ये धरा, महाराजांचा जप करा सगळ्यांनी मिळून, पाटावर ठेवा. ओम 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 वनस्पते नमः हा मंत्र म्हणायचा एक 5 मिनिटं. नंतर गंधाक्षरा फुल व्हायचं. नंतर एक लाल कापड घ्या छोटा, त्याच्यामध्ये टाका. आपल्या प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूने एक छोटा खिळा मारा, तिथं तिथं गाठ मारून ते आतमध्ये बांधून टाका. पहिले जर असेल बांधलेलं ते काढून घ्यायचं आणि काढून घेऊन पाण्यात विसर्जन करा. आता ही जी पोटली आहे ही घरच्या घरी तयार करा, रेडीमेड विकत आणू नका, विकत आणू नका. खूप ठिकाणी मग काय म्हणता आमच्याकडे विकत आहे, काही गरज नाही, रेडीमेड घ्या. आता तुम्हाला धनधान्य जो आहे त्याच्यासाठी सांगितलं मी, गहू तांब्याचे भेटलं तर ठीक, गहू जर असेल पांढरा मिठाचा पांढरा खडा असेल तो, ह्या एक दोन गोष्टी मी जे सांगितल्या तेवढ्या जरी अवेलेबल झाल्या तरी पण खूप आहे. जास्त त्याच वस्तूच्या पाठीमागे लागा असं काही नाही. तुम्ही भरपूर जण असेल मग तेच आम्हाला पाहिजे, तीच पोटली पाहिजे, मग पोटलीसाठी किती पैसे द्या, तसं करू नका. बी फ्रँक, घरामध्ये जी वस्तू आहे त्याच करा, जास्त काही करू नका. आणि सर्व शेतकरी बांधवांसाठी एक गोष्ट आहे, आपल्या शेतामध्ये पीक येत नसेल, पीक होत नसेल, खूप पीक येत आहे पण खूप चांगलं पीक दिसतंय पण तेवढं उत्पन्न होत नाही, त्यांनी त्या दिवशी गुढीपाडव्याच्या दिवशी 3.5 मुहूर्ताच्या दिवशी एक उपाय करायचा आहे. दिवसभरातून कधी करा, त्या दिवशी घरामध्ये गोडधोड होत असतं, तर शेतीच्या मध्ये एक छोटा खड्डा खंदायचा, भूसुक्त म्हणायचं, भूसुक्त म्हणून एक आहे स्तोत्र, भूसुक्त म्हणा. एक माणूस जेवेल किंवा <clears throat> थोडा नैवेद्य आहे तो घ्यायचा, सीता मातेला त्यांना अर्पण करायचा आणि खड्डा करून तो जो नैवेद्य आहे त्या खड्ड्यामध्ये टाकून द्यायचा. नंतर भूसुक्त म्हणायचं, कालभैरवाष्टक म्हणायचं, पिवळ्या मोहरी हातात घ्यायच्या, कालभैरवाष्टक म्हणायचं आणि आपल्या शेतामध्ये जेवढा एरिया आहे तिथे कालभैरवाष्टक म्हणून त्या पिवळ्या मोहरी टाकून द्यायच्या आणि एक नारळ आहे ते नारळ उतरून टाकून द्यायचं. तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी हा उपाय अवश्य करावा. हे 2-3 उपाय आहे, हे अवश्य करावे.
आणि गुढीपाडव्याच्या दिवशी आपण व्यंकटेश स्तोत्र, श्री सूक्त हे कमीत कमी 11 वेळेस म्हणायला पाहिजे. 3.5 मुहूर्तापैकी मुहूर्त आहे आणि त्या दिवशी ज्यांना आर्थिक प्रॉब्लेम आहे, ज्यांच्या घरामध्ये पैसा टिकत नाही, त्यांनी एक कॉइन घ्या, हातामध्ये कॉइन घ्या, व्यंकटेश स्तोत्र 11 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणा, कधीही म्हणा दिवसभरातून. गुढीपाडव्याचा दिवस एवढा शुभ आहे, त्याला मुहूर्त पाहायची गरज नाही, मुहूर्त पाहायची गरज नाही. त्या दिवशी तुम्ही सकाळीच गुढी उभारून द्यायची. गुढी उभारताना जर बांबूला पहिले हळद लावा, मग गुढी उभारा. त्या दिवशी तुम्ही हातामध्ये कॉइन देऊन तुम्ही 11 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणा, 3 वेळा श्री सूक्त म्हणायचं आणि संक्षिप्त गुरुचरित्र आहे ते म्हणू शकता. गुढीपाडव्याच्या दिवशी कोणाला वाईट बोलायचं नाही, वाईट बोलायचं नाही. लिंबाचा पाला असेल, लिंबाचा पाला बारीक करायचा, त्याच्यामध्ये थोडं गूळ टाकायचं आणि ते सगळ्यांनी खायचं. आपल्या घरातील प्रत्येकाला तो प्रसाद द्या, प्रत्येकाला प्रसाद द्या. कारण की उष्णता, कडूपणा, उष्णता हे आपल्या याच्यामध्ये त्याच्याने औषध येते. परत गुढी जेव्हा आपण काढतो, गुढी काढतो, मग गुढी काढताना संध्याकाळच्या वेळेस गुढी काढायची असते. छानपैकी गुढी काढून तो तांब्या हे एका साईडला ठेवून द्यायचा, साडी असेल ते बाजूला ठेवायची, बांबू एका बाजूला ठेवून द्यायचा, नमस्कार करायचा. परत तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी जर तुम्हाला वाहन खरेदी करायचं असेल तर वाहन खरेदी करू शकता, घर घेऊ शकता, तुमच्या जसं असेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. खूप भरपूर जण भूमिपूजन करतात, काही काही जण गुरुपूजन करतात. गुढीपाडव्याच्या दिवशी गुरुपूजन करायला खूप महत्व आहे. आपले गुरु असेल, आपल्या गुरूंना घरी बोलवा, त्यांचं पाद्यपूजन करा. आपल्या महाराजांचं पण, तुम्ही महाराजांना पण दुग्ध अभिषेक असेल तर करू शकता. आपल्या गुरूंना घरी बोलवायचं, पाद्यपूजन करायचं, गुरुपूजन करायचं, कारण की गुरुपूजनला खूप महत्व आहे. पाद्यपूजन करा, गुरुपूजन करा. परत तुम्ही मन शांत ठेवायचं. गुढीपाडव्याच्या दिवशी रामरक्षा स्तोत्र म्हणायचं जास्तीत जास्त, आणि तसं पाणी आहे ते पाणी सगळ्यांनी प्यायचं. मनामध्ये किंतु परंतु आणू नका. आणि जे उपाय मी सांगितलेले आहे, उपाय तोडगे काय असेल त्याच्यातले तुम्हाला जेवढे जमेल तेवढे करा. त्या उपायाच्या मागं लागू नका, म्हणजे असंच पाहिजे आणि रेडीमेड घेऊ नका, आपण स्वतः करा. रंगारी येड्या दुकानामध्ये भेटतोय, 5-10 रुपयाला भेटून जाईल. आणि वडाची मुळी वडाच्या झाडाच्या खाली काळी पडलेली असते, ती पण आणलीच चालते. आपल्या देवघरा, आपल्या प्रवेशद्वाराच्या आतल्या साईडला खिळ्या मारून लटकून द्यायचं, बस. त्याच्याने बाहेरची बाधा, काही त्रास असेल, निगेटिव्ह शक्ती असेल, ते सगळं कमी होऊन जातं. हे प्रत्येक वर्षी करायचं असतं गुढीपाडव्याला. आणि मागच्या वर्षी जर आपण केलं असेल ते पाण्यामध्ये विसर्जन करून टाका, पाण्यामध्ये विसर्जन करून टाकायचं. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.